नमस्कार मित्रांनो, AmolTathe या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पु पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Google AdSenseचा स्पिन पिन पोस्टाने आपल्याकडे कसा पो येतो. तर आज आपण याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर AmolTathe या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आज आपण सुरुवात करूया की पोस्टाने आपल्याकडे ॲड्स गुगल ॲडसेन्सचा स्पि पिन कसा येतो, तर आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, असा आपल्याला गुगल ॲडसेन्सचा पिन पिन येत असतो आणि हा हा पिन आपल्याला स्पीड पोस्टानं आपल्या जो ॲड्रेस असतो आपल्या हा ॲड्रेसवर आपल्याला येत असतो. आणि आणि ह्या ॲड्रेसमध्ये आपण इत इथे जर आपण हे केलं तर आपल्याला आत याच्या आतमध्ये आपल्याला गुगल ॲडसेन्सचा पिन मिळत असतो आणि हा पिन असतो मित्रांनो सहा अंकी. तर सहा अंकी पिन आपल्याला मग तर आपण आपल्याला प्रश्न पडलाच असेल की हा पिन कुठे व्हेरीफाय करायचा असतो. तर मित्रांनो, हा गुगल ॲडसेन्सचा पिन आपल्याला गुगल ॲडसेन्सचं जे गुगल ॲडसेन्सचं जे आपलं अकाउंट असतं त्यामध्ये गुगल ॲडसेन्स आपल्याला ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी क हा पिन यूज करायचा असतो आणि आपला हा पिन टाकल्यानंतर आपला गुगल ॲडसेन्सचा पि पिन व्हेरीफाय होईल. तर मित्रांनो, ह्या पिन येण्यासाठी आपल्याला दोन ते सहा आठवडे आपल्याला लागू शकतात. आपल्या लोकेशननुसार आपल्याला मिळ मिळण्या मिळण्यानुसार असते. तर हा आपल्याला स्पीड पोस्टाने मिळा मिळालेला आहे. आणि मित्रांनो, यानुसार मग यानंतर आपले इन्कम अर्निंग चालू होत असते. आता आपण या यानंतर आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत की गुगल ॲडसेन्स म्हणजे म्हणजे काय, गुगल ॲडसेन्सचे फायदे काय, गुगल ॲडसेन्स कशासाठी यूज करतो आणि जास्तीत जास्त काय काय बेनिफिट आपल्याला मिळतात, आपण यानंतर व्हिडिओ आणणार आहोत. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे पिन असतो गुगल ॲडसेन्सचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी AmolTathe या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.